चला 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 चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. हे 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 आणि एक इथं एवढा मोठा नेकलेस, सगळं मिळून सहाशे. हे बघा, छान आहे बघा, किती डिझाईन सुंदर आहे. याची पण डिझाईन छान आहे ना, एकदम पट्टी मंगळसूत्र, पट्टी मंगळसूत्र किती मस्त आहे बघा. एक एवढं घातलं की घसघशीत, काय म्हणायचं त्याला, किती किती वस्तू घ्यायच्या. वस्तू घेतली घातली की आनंद होतो, पुन्हा नवीन बघितलं की नवीन पाहिजे, नवीन बघितलं की नवीन पाहिजे. काय हे, हां काय चाललंय काय, किती साड्या किती वस्तू, हं मन भरतच नाही, आनंद नाहीच आहे ना. आनंद आहे, खूप आहे का, खूप आहे. आज मगाशी एक गाणं ऐकलं, नशा शराब में होता तो नाचती बात. तुम्ही म्हणाल काय आहे? आपले व्हिडिओ असेच असतात, बायकी गप्पा, इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एन्जॉयमेंट आणि एंटरटेनमेंट. बोलता बोलता गप्पा मारत मारत हसत हसत मी काहीतरी सांगत असते तुम्हाला. मला मूड आला, मला काहीतरी विषय सुचला की सांगत असते, की जेणेकरून तुम्हालाही काहीतरी स्वयंपाक करत करत काहीतरी कानावरती चार छान गोष्टी पडाव्यात आणि तुम्हाला तुमच्याही विचारांना खाद्य मिळावं आणि चालना मिळावी. कारण प्रत्येक व्यक्तीला विचार करायची बुद्धी असते, पण आपली विचार करायची सवय मोडलेली असते. तर आज मला एक विषय असा सुचला की माणसं दुःखी का होतात? का आपण म्हणतो आनंदी कसा बरे राहावे, how to be happy, असं भरपूर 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 आपण या विषयावर बोलत असतो की आनंद मिळण्यासाठी काय काय करावे, हा आपण वेगवेगळा विचार करत असतो. परंतु आपण दुःखी का होतो की आपल्याला आनंदी होण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागेल. तर तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मी आपलं माझ्या म मनात जे जे विचार येतात किंवा मला जे वाटतं ते मी तुमच्याशी बोलत असते आणि तुम्ही पण मस्त मस्त कमेंट्स करत असता. Thank you, thank you very much. आपल्या चॅनलवरती खूप छान छान आणि सुंदर सुंदर कमेंट्स असतात, कारण निगेटिव्ह कमेंट्स आपण लगेच खोडून टाकतो, ठेवतच नाही, इतरांना वाचायला पण नाही आणि मी पण परत वाचायला जात नाही. एकदा आपल्या का ह्याच्यावर एखादी निगेटिव्ह कमेंट पडली की मी लगेच ती इरेज, डिलीट डिलीट मारत असते. थोडक्यात आपल्याला जे आवडत नाही ते डिलीट मारायला पाहिजे.
कशाला ठेवायचं, काय गरज आहे? आणि अगदीच जर का एखादी व्यक्ती आपल्याला त्रासदायक असेल तर तिलाच डिलीट करून टाकायचं आपल्या त्या ह्याच्यावरून, व्हिडिओवरून. तर असं <clears throat> आनंदी होण्यासाठी काय करावे हे आहे हे, पण आपण दुःखी का होतो हा विषय आज आपण घेणार आहोत गप्पा मारायला. तर तुम्हाला मी सांगू का की मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं, गाणं एक म्हटलं ना, न न न न नी न, खरंच आहे. तर ते जे आहे ना, तर ते आपल्या मनात आहे, आनंदात आहे. म्हणजे आपल्या मेंदूमध्ये ती तो आनंद आहे, बरोबर आहे ना. त्या वस्तूमध्ये आपल्याला तो आनंद नाही. म्हणजे आता समजा हे कोल्ड्रिंक आहे, मी प्यायल्यावरती, ते प्यायल्यावर मला जे सुंदर वाटतं, मस्त वाटतं, तरतरीत वाटतं, एनर्जेटिक वाटतं, ते महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. म्हणजे मग त्या ठिकाणी हे असेल, दुसरं असेल, कुठलंही असू शकतो. म्हणजे किंवा असं आता मगाशी मी तुम्हाला म्हटलं की किती वस्तू घ्यायच्या, किती वस्तू असता घ्यायच्या. थोडक्यात आपल्याला जो आनंद मिळतो तो कुठल्या तरी गोष्टीवर अवलंबून असतो. थोडक्यात म्हणजे त्याच्यात आनंद नाही. हे निरनिराळ्या वस्तू घेण्यात आनंद नाही, कारण तो त्या वस्तूमध्ये आनंद झाला ना. आणि ती वस्तू मिळाल्यावरती लगेचच तो आनंद संपला. पुन्हा नवीन काहीतरी वस्तू, नवीन काहीतरी बघायला आपण लागतो. म्हणजे ह्या हे मी जेव्हा जेव्हा घालणार तेव्हा तेव्हा मला आनंद हा होणारच, तो काही प्रश्न म्हणजे ह्याच्यातला आनंद संपला नाही, हा आनंद कायमस्वरूपी राहणार. पण ह्या वस्तूशी निगडीत तो आनंद राहिला. म्हणजे थोडक्यात आपलं कसं असतं की आपल्याला एखादी वस्तू, मग त्याच्यामध्ये एखादं एखादी व्यक्ती असेल की आता आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असू तर ती व्यक्ती आपल्याला मिळाली की आपल्याला आनंद होतो. अगदी प्रत्येक नात्यामध्ये सुद्धा असं होतं, ते नातं आपल्याला मिळालं, नातं म्हणजे काय, ती व्यक्ती, ती व्यक्ती आपल्याला मिळाली की आपल्याला आनंद होत असतो. म्हणजे आपला आनंद त्या व्यक्तीशी निगडीत आहे आणि ती व्यक्ती आपल्याला मिळाली नाही की आनंद मिळत नाही. थोडक्यात सैराट, बरोबर. तो आनंद मिळण्यासाठी ती काय काय करते, म्हणजे एखादी मुलगा मुलगी एकमेकांवरती प्रेम करतात, म्हणजे त्या व्यक्तीला मिळवण्यासाठी तो त्यांचा आनंद आहे, त्या व्यक्तीमध्ये त्यांचा आनंद नाही. त्या व्यक्तीमध्ये त्यांचा आनंद असता तर ती व्यक्ती मिळाल्यानंतर तो आनंद कायम राहिला असता, परंतु तो आनंद कायम राहत नाही. ती व्यक्ती मिळाल्यावर नंतरच्या प्रसंगानुसार ते प्रेम कमी होतं की नाही माहीत नाही, पण तो आनंद कमी होतो. थोडक्यात ती व्यक्ती मिळाल्यानंतर दरवेळेला आपल्याला ते आनंदाचे हॅपी हार्मोन्स आपल्या मेंदूमध्ये स्त्रवत नाही. म्हणजे सगळा जो काही प्रकार आहे तो हॅपी हार्मोन्स आपल्याला छान वाटलं पाहिजे, मेंदूला छान वाटलं पाहिजे, शांत वाटलं पाहिजे, सुंदर वाटलं पाहिजे, happy वाटलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला happy वाटतं तेव्हा काहीतरी चांगलं करावंसं वाटतं, एनर्जी वाटली पाहिजे, उत्साह वाटला पाहिजे. म्हणजे आपल्याला ती व्यक्ती, त्या व्यक्तीमध्ये आनंद नाही तर ती व्यक्ती मिळण्यामध्ये आनंद आहे आणि त्या व्यक्तीमध्ये कायमस्वरूपी तो आनंद टिकून राहत नाही. बरोबर आहे? म्हणजे त्या व्यक्तीच्या व्यक्ती एकदा मिळाली की त्यानंतर तो आनंद हळूहळू कमी होत जातो. मग काही वेळेला इतर सर्व व्यक्ती किंवा मग अगदी बाकीचे नातेवाईक, फ्रेंड्स अशामध्ये सुद्धा हेच आहे की एखादी फ्रेंड असते, आपली मैत्रीण असते, ती आपल्याला सुरुवाती सुरुवातीला खूप छान वाटत असतं, तिला भेटल्यावर आपण तिच्याशी खूप गप्पा मारत असतो आणि मग हळू आपण तिची खूप वाट बघत असतो, दोघीजणी आपण सगळीकडे हिंडत असतो, फिरत असतो आणि मग हळूहळू हळूहळू जसा आपला सहवास वाढत जातो तसं तसं आपलं त्या व्यक्तीला भेटण्याचं किंवा त्या व्यक्तीवरचा व्यक्तीशी भेटल्यानंतर मिळणारा आनंद हा आपला कमी होतो, कायमस्वरूपी कधीच राहत नाही. आणि मग पुन्हा मन काहीतरी नवीन शोधायला लागतं, मग एखादी नवीन मैत्रीण सापडते आपल्याला आणि मग आपण त्या मैत्रिणीबरोबर पुन्हा आपण आनंदित व्हायला लागतो. थोडक्यात आपला जो आनंद आहे तो त्या व्यक्तीवर अवलंबून आहे. म्हणजे आपण दुःखी का होतो तर आपलं एखाद्या व्यक्तीला व्यक्तीवरती आपला आनंद अवलंबून आहे, आपल्या वस्तूवरती आपला अवलंबून अवलंबून आहे आणि त्यामुळे आपण दुःखी होत जातो. ती व्यक्ती आपल्या मनासारखं वागली नाही की आपण दुःखी व्हायला लागतो. ती वस्तू आपल्याला मिळाली की त्यानंतर त्यातलं औत्सुक्य कमी व्हायला लागतं, ती व्यक्ती मिळाली की औत्सुक्य कमी व्हायला लागतं आणि आपला आनंद कमी व्हायला लागतो. आणि हळूहळू हळूहळू सुरुवातीला समजा आपल्याला एखादी वस्तू मिळाली की आनंद होत असतो, नंतर आणि जरा म्हणजे साधं छोटंसं बघूया की सुरुवातीला आपल्याला छोटं घर स्वतःचं असावं असं वाटतं किंवा गाडी आपल्याला साधी स्वतःची टू व्हीलर मिळाली तरी किती आनंद होतो. पण नंतर आपण इतरांचं बघतो आणि मग समजा आपल्याच आपल्यासारखीच एखादी व्यक्ती आहे, आपली मैत्रीण आहे आणि आपल्या लेवलची आहे आणि तिच्याजवळ समजा गाडी असेल मोठी, तर मग आपण म्हणतो अरे माझ्याजवळ टू व्हीलरच आहे, तिच्याजवळ गाडी आहे. पण अरे आपल्याजवळ टू व्हीलर आहे ह्याचा जो आनंद आहे तो आपला कमी होतो, आपल्याला दुःख वाटायला लागतं, त्याच्यात आपण समाधानी राहत नाही आणि आपल्याला असं वाटतं की ती गाडी आपल्याजवळ असायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात आपली कंपॅरिझन सुरू होतो होते, आपली तुलना सुरू होते आपण तुलना करायला लागतो आणि त्या तुलनेमुळे पुन्हा आपल्याला दुःख मिळतं. म्हणजे आपल्याजवळ असलेल्या वस्तूंच्यापेक्षा आपल्याला ज्या वस्तू मिळाल्या आहेत, आपल्याला समजा जी तब्येत मिळालेली आहे, हेल्थ मिळालेली आहे, आपल्याला जो जे करिअर मिळालेलं आहे, आपल्याला जेवढा दे पैसा मिळालेला आहे, आपल्याला नोकरी आहे, आपली जी काही नाती आहेत, आपल्या आसपास जी काही सभोवती आपल्याला घर, गाडी, बंगला, खाणं पिणं, अन्न, राहणीमान हे जे काही आपल्याला मिळालेलं आहे याच्यामध्ये आपण आनंदी न राहता किंवा खुश न राहता आपण दुसऱ्या कोणाकडे तरी बघतो आणि आपण आपली तुलना करतो आणि आपल्याला असं वाटतं की मला माझ्याजवळ ते का नाही, मला पण ते पाहिजे असं वाटायला लागतं. ही तुलना सुरू होते आणि आपण दुःखी कष्टी व्हायला लागतो. म्हणजे पुन्हा एकदा बघा, हे दुःख हे का आपल्याजवळ आलं, तर आपल्याजवळ जे आहे ते तर आपल्याजवळ आहे, ते तर त्याच्यामुळे आपण सुखी पण आहोत, तरी पण कुठेतरी आपण दुसऱ्या व्यक्तीशी तुलना केली की अरे मी एवढं हुशार, आणि ती व्यक्ती खरं तर शाळेमध्ये खूप कॉमन होती, पण तिला किती नवरा चांगला मिळाला, किती सासर चांगलं मिळालं, झालं, सुरू झाली तुलना. म्हणजे अशा छोट्या छोट्या नोकरी बाबतीमध्ये असंच होतं बऱ्याच वेळेला. आसपास आपण बघतो की काय गं बाई ही काय होती आणि किती मोठा बंगला आहे हिचा, किंवा आपण म्हणतो काय गं बाई काय होती ही आणि हिला किती सासू चांगली मिळाली, नवरा किती चांगला मिळाला, बघावा तेव्हा नवरा हिला बाहेर घेऊन हिंडत असतो, फिरत असतो, काय बाई कौतुक करतो. म्हणजे आपण प्रत्येक वेळेला तुलना करतो. Comparison is slow poison. आपल्या आयुष्यामध्ये तुलना ह्या तुलनेमुळे कंपॅरिझन करण्याच्या वृत्ती ही जी आहे ती आपल्या आयुष्यात हळूहळू विषाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भिनायला लागते, स्लो पॉयझन. आणि त्यामुळे मग हळूहळू आपलं आयुष्य दुःखी व्हायला लागतं. आपल्याजवळ जे आहे त्यामध्ये आपण आनंदी राहत नाही. म्हणजे अगदीच छोटी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की कंपॅरिझन. आणि हल्ली कसं होतं माहिती आहे का, हे जे कंपॅरिझन किंवा तुलना हे आहे ना, हे आजकाल सोशल मीडिया मीडियामुळं ना, म्हणजे आसपासची तुलना करण्यापेक्षा आपण हल्ली मोबाईलमध्ये फार आहोत आणि आपण बघतो ही ही हिला एवढे व्ह्यूज, किंवा ही हिचं हे आयुष्य असं, किंवा अरे बापरे ही तर असली आहे आणि ही परदेशात राहते. आणि एखादा मुलगा म्हणतो हां असला हा मुलगा जो दहावी पण शिकलेला नाही आहे आणि त्याच्याजवळ एवढी मर्सिडीज गाडी, एवढ्या त्याच्यात त्याजवळ तीन तीन गाड्या, एवढे मिलियन्सनी फॉलोअर्स, हे असं सगळं व्हायला लागतं. तुलना सुरू होते.
कळत न कळत. आणि जे काही तिथं दाखवलेलं असतं ते बऱ्याच वेळेला खूप खोटं असतं. खरं जरी असलं तरी आपलं आपल्याजवळ आहे, त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीजवळ आहे. पण इन्फ्लुएन्सर बरोबर तुलना हे आजकाल खूपच म्हणजे कॉमन झालेलं आहे. हल्ली आपण आपल्या आसपास, आपल्या मैत्रिणी, आपलं करिअर यामध्ये तुलना करण्यापेक्षा हे जे यूट्यूबर्स आहेत किंवा सोशल मीडियावरचे इन्फ्लुएन्सर्स आहेत, पूर्वी जे नटनट्या होत्या ना त्यांना आपण मनातनं म्हणायचो की ते नटनट्या आहेत, म्हणजे त्यांना आपण वरचा दर्जा देऊन टाकला होता की त्यांच्याकडे काही होऊ शकतो. आता असं होत नाही. त्या इन्फ्लुएन्सर्समुळे आपल्याला असं वाटतं की अरे किती कॉमन आहे आणि आपण किती कष्ट करतोय आणि तरी माझ्याजवळ हे नाही आणि त्यांच्याजवळ मात्र हे आहे. त्यांच्याजवळ कीर्ती आहे, त्यांच्याजवळ पैसा आहे, त्यांच्या ते एक सेलिब्रिटी आहेत, असं सगळं वाटायला लागतं आणि आपण स्वतः दुःखी व्हायला लागतो. म्हणजे दुःख होण्यासाठी बघा आपल्याला काय काय किती सोप्या गोष्टी आसपास आहेत. अशा सगळ्या गोष्टींच्यामुळे आपण दुःखी व्हायला लागतो. तर आपण का दुःखी आहोत? एकतर आपलं जे सुख आहे ते आपलं वस्तूंवरती आहे. आपलं जे मन आहे हे सारखं असं भरकटत असतं, सारखं भरकटत असतं, अस्थिर असतं, चंचल असतं आपलं मन. म्हणजे थोडक्यात आपल्याला जर का दुःखी व्हायचं नसेल तर आपलं मन एकाग्र झालं पाहिजे. म्हणजे आता समजा हे मी <clears throat> सरबत पिलेले आहे तर मस्तपैकी मन एकाग्र करून मी हे म्हणजे माझा मला हे पिताना जो आनंद होतो त्यावेळेला मी माझं मन एकाग्र झालेलं असतं, कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं, भरकटलेलं नसतं आणि म्हणून मला तो आनंद होतो. थोडक्यात आपलं मन भरकटायचं कमी झालं पाहिजे, आपलं मन एकाग्र झालं पाहिजे. आणि जेव्हा आपलं मन एकाग्र होतं तेव्हा आपलं घर इकडे तिकडे भिरभिरत नाही, भरकटत नाही. लक्षात आलं का? की आपलं कसं होतं, मन आजकाल कुठल्याच गोष्टीत एकाग्र होत नाही. तर साधी गोष्ट माझीच सांगते. आता ह्याच्यावरती मी खुश राहायला पाहिजे ना, समाधान मला म्हणायचे, समाधानी राहायला पाहिजे ना. नाही, दरवेळेला मी जेव्हा जेव्हा माझ्या मैत्रिणीच्या स्टेटसला बघणार, वेगळी वेगळी मंगळसूत्र तिनं लावलेली आहेत, मी लगेच तिला विचारणार कितीला, किती किंमत. आणि माझ्याजवळ जर का शक्य असेल, मला माझ्याजवळची अजूनही सात आठ मंगळसूत्र जी आहेत ती माझी घालूनसुद्धा झालेली नाही आहेत, तरीसुद्धा मी आणि दोन तीन मंगळसूत्राची ऑर्डर करून टाकते. का? तर एकतर आपल्याजवळ असलेली अवेलेबिलिटी, सहज शक्यता, म्हणजे आपल्याकडे पैसेही असतात, प आपल्याला फारसा प्रवासही करावा लागत नाही, कष्टही करावे लागत नाही, तिथपर्यंत जावंही लागत नाही आणि घरपोच येतो. हे सगळी सहज सुलभता, ह्या सगळ्याच्यामुळे आपलं जे मन आहे ना ते आपल्या मनाला समाधानच मिळत नाही. म्हणजे आपली आता समाधानी वृत्ती कमी झालेली आहे. थोडक्यात मला सांगायचं होतं.
तर ते समाधान मिळवायला, हे समाधानी वृत्ती आपली कमी झाल्यामुळे म्हणजे लोकांशी तुलना करायची, निरनिराळ्या वस्तूंशी निव निगडीत असलेला आपला आनंद आणि त्यातला तो हळूहळू आनंद आपला कमी होत जातो, म्हणजे आपलं समाधान कमी होत चाललेलं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये आपला आनंद टिकून राहत नाही. पूर्वी अवेलेबिलिटीच नव्हती, पूर्वी सगळं नव्हतं, एक अवेलेबल नव्हतं, म्हणजे काय उपलब्ध नव्हतं सगळं, त्यामुळे आपल्याला आपण समाधानी होतो. पण आता उपलब्धता आहे, शक्यता आहे घेण्याची, आणि <clears throat> त्यामुळे मी काढून ठेवते. काय श्रीखंड आणला? बरं ठीक आहे, thank you. तर शक्यता आहे, तर यामुळे जरा दरवाजा लावा, योगाचा ट्याव ट्याव करत बसते, दूध खा पिऊन पिऊन कंटाळले आज ती, घालून घालून मी कंटाळले. तर <clears throat> या सगळ्या गोष्टीच्यामुळे आजकाल आणि सोशल मीडिया की जे आपल्याला खूप जास्त दाखवतं की तुमच्याजवळ आहे त्याच्यापेक्षा हे जास्त छान आहे, आणि आपण लगेच भुलतो त्याला. थोडक्यात आपलं मन आजकाल आपलं स्थिर चित्त नाही, नाही नाही चित्त स्थिर नाही, स्थिर चित्त नाही, हां बरोबर आहे, ते पण बरोबर आणि हे पण बरोबर की आपलं चित्त अली स्थिर नाही आणि त्यामुळे आपण दुःखी कष्टी होत असतो. तर तुम्ही म्हणाल हे दुःखी कष्टी कशामुळे होता हे तुम्ही सांगितलं, मग आनंदी कसं व्हायचं हे तुम्ही सांगा. त्यासाठी आपले खूप सारे व्हिडिओ आहेत. तरी मी जाता जाता एक सांगते की स्थिर चित्त करायला पाहिजे, मन एकाग्र करायला शिकायला पाहिजे, मनाला समाधान करून घ्यायला पाहिजे, समाधान वाटायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात ॲडजस्टमेंटही वाढवली पाहिजे, समाधान समाधानी राहायला शिकलं पाहिजे. आणि यासाठी मग थोडंसं आपण म्हणतो ना तसं या सर्वासाठी आपलं मेडिटेशन करणं फार महत्त्वाचं आहे. मेडिटेशन म्हणजे नुसतं अगदी तुम्ही जरी शांतपणे बसलात, मन एकाग्र करायचा प्रयत्न केला तर ते त्यावेळेला होत नाही, पण हळूहळू हळूहळू मन एकाग्र करायचा प्रयत्न करा. आपल्या ह्या चॅनलवरती मन एकाग्र करण्यासाठी म्हणून सुद्धा एक फार छान मेडिटेशनचा मी अनुभव माझा स्वतःचा सांगितलेला आहे, खूप छान आहे व्हिडिओ, तो जरूर बघा तुम्ही. तर त्या पद्धतीने सहजपणे तुमचं मन एकाग्र व्हायला शिकतं, मन समाधानी राहायला शिकतं आणि चित्त स्थिर व्हायला शिकतं. आजूबाजूला हा सगळा झगमगाट हा असणारच, तर हा हा झगमगाट असताना सुद्धा आपल्याजवळ जे आहे त्याच्यामुळे आपण समा शांत आणि समाधानी त्यामुळे राहू शकतो. ती एक प्रॅक्टिस आहे किंवा हळूहळू ते आपल्याला जमायला लागतं. सुरुवातीला वय तरुण असतं त्यामुळे बऱ्याच वेळेला या गोष्टी जमत नाहीत, पण जसं जसं वय व्हायला लागतं तसं जमायला लागतं. पण ह्या गोष्टी तरुणपणापासूनच जर का जमल्या तर मग मात्र निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये दुःख कमी येईल आणि आनंद हे भरपूर येईल. यावरती आणि भरपूर भरपूर मला बोलायचं आहे, पण ऑलरेडी आपण अठरा मिनिटाचा व्हिडिओ आपला झालेला आहे.
तर चला आता आपण मस्त शांतपणे समाधानाने राहण्यासाठी आपल्या स्वतःच्या मनाला तयार करूया, शिकवूया. आणि मग अर्थातच मग आपण आपल्याला आपल्या आनंदापासून कोणीही दूर करू शकणार नाहीत. आनंदी राहायला आपण शिकू. आणि यासाठी तुम्हाला दुसरं कुठलंही मेडिटेशन वगैरे बाहेर जाऊन शिकायची गरज नाही. फक्त थोडंसं ॲडजस्टमेंट आणि समाधान ह्या दोन गोष्टी आहे, त्याच्यात समाधानी राहणं. मी मलाही हे शिकवत असते, शिकवायचा प्रयत्न करत असते आणि थोडीशी मी त्याच्यात आहे, म्हणजे थोडीशी मी जमलं आहे मला, त्यामुळे मी समाधानी आहे. पण अजूनही खूप सारा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. पण एवढं निश्चित की दुसऱ्याचं बघून आपण दुःखी नाही व्हायला पाहिजे, नाहीतर मग जेलस म्हणजे मत्सर यासारख्या निगेटिव्हिटी, नकारार्थी गोष्टी आपल्यात येतात आणि मग त्यामुळे मग आपल्याला आनंद कधीच होऊ शकत नाही. केवळ आपण दुःखी दुःखी आणि केवळ दुःखीच होणार. तर आनंदी राहायला शिका. आजूबाजूला असणाऱ्या बऱ्याच साऱ्या प्रलोभनांपासून स्वतःला संयम मिळवा.